जे निवडून आलेलं मंडळ बरखास्त करून केलं जात आहे. एकीकडे पुण्यासाठी वेगळा निर्णय घ्यायचा, पुण्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी, आणि मुंबईसाठी वेगळा निर्णय घ्यायचा. मला हे वाटतं एकूणच महाराष्ट्रातील या ज्या काही मोठ्या सात कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासकांचा जो जी आर सरकारने काढला त्याला चॅलेंज करण्याचं देण्याचं काम सुरू आहे. आणि ही तर मी म्हणेल की जनतेच्या शेतकऱ्यांच्या हक्काच्या ठिकाणी अतिक्रमण करून शासनाने निवडून आलेल्या प्रतिनिधीला दूर करून रान मोकळं करून स्वतःच्या खाण्याचा नवा मार्ग या मंत्र्यांनी शोधलेला आहे, सरकारने शोधला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
आज आज बीडला ओबीसी मोर्चा आहे, तुम्ही नागपुरात आहात, जाणार आहात की नाही आणि मोर्चाबद्दल काय?
नाही, खरं तर मोर्चा काढतायत, ओबीसी बांधव एकत्र येत आहेत, आमच्या शुभेच्छा आहेत. मला तसा काही निरोप नव्हताच त्या मोर्चाच्या संदर्भात, कारण मोर्चामध्ये महाराष्ट्रातील आमचे तीन तीन मंत्री उपस्थित असताना मला आशा आहे की या मोर्चामधून नक्की सरकारचा प्रतिनिधी म्हणून दोन सप्टेंबरचा जी आर रद्द करण्याचा निर्णय होईल. आम्ही जरांगेंनी जे केलं ते लोकांच्या पुढे आहे, पण अलीकडे जरांगे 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 म्हणून सरकारची पाठराखण होऊ नये. सरकारने जो जी आर काळा जी आर काढून दोन सप्टेंबरचा जे ओबीसीच्या हक्काचं हिरावून घेतलं आहे, याला दोषी कोण आहे, याचं पाप कोणाच्या डोक्यावर आहे, हे पाप करणारे कोण आहेत, तर महायुती सरकार आहे. म्हणून टार्गेट कोण आहे, तर हे महायुती सरकार आहे. कशाला कमर झुकवायला लागली त्या जरांगेच्या पुढे, कशाला माका माना वाकवायला लागल्या? जरांगेंनी त्यांच्या समाजासाठी केलं, तो एल्गार केला असेल, पण सरकारने मात्र चौपन्न टक्के ओबीसीला उद्ध्वस्त करताना थोडंही काही वाटलं नाही, त्यांना याची चिंता वाटली नाही. आणि आज जर या संदर्भात दोन सप्टेंबरचा ज्या रद्द होण्यासंदर्भात जो काही एल्गार मेळावा होतो आहे त्याचं स्वागत करतो, पण तीन तीन मंत्र्यांनी, तिकडे दोन मंत्री आहेत पंकजाताई आणि भुजबळ साहेब, आणि मंत्री आहेत त्याच्याबरोबरचे आमदार पण आहेत. आमचे पडळकर जे आहेत फार पॉवरफुल आमदार आहे, दुसरे आमदार आहेत धनंजय मुंडे, मंत्री राहिलेले आहेत, विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, तेही वजनदार नेते आहेत. तर मला वाटतं तीनही पक्षाचे प्रतिनिधी सत्ताधारी त्या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती आहे. माझी त्यांना विनंती आहे सर्व समस्त ओबीसी बांधवांच्या माध्यमातून, आता आपण जरांगे पुराण हे तर आहेच, पण तो पुराण कमी करून सरकार पुराण आता अधिक आक्रमकपणे करावं लागेल, तरच तो जी आर रद्द होईल. नाहीतर आपण म्हणू की आपल्याला आशेचा किरण, हा आशेचा किरण काय करतो हे तुम्हाला सांगावं लागेल.
गोपीचंद पडळकर गोपीचंद पडळकर यांनी.
स्थानिक स्वराज्य स्थानिक म्हटलेलं आहे की हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये, जिममध्ये गेल्याने लव जिहाद होतो, तिथले कोच मुस्लिम असतात.
काय असं आहे की ज्याला काही जमत नाही त्याने असे हे खुटी उपाड धंदे करायचे. हे खुटी उपाड धंदे आहे. यांची स्थिती बंदरासारखी होणार आहे. शेपूट झाली त्या गॅपमध्ये गेली, खुटी उपडता उपडता खुटी तर निघेल पण शेपूट लटकून जाईल आणि बंदराला बोंबलावं लागत बसेल. हे जे धंदे चालले आहेत, विकासावर बोलायला पाहिजेत. निवडून कशासाठी देतो माणूस? हिंदू मुस्लिम करायसाठी देतो? तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून कशासाठी पाठवतात? जनतेच्या कामासाठी, प्रश्नासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महाराष्ट्राला उंचीवर नेण्यासाठी. आणि हे सगळे खुटीउपाड धंदे महाराष्ट्रात जे सुरू आहेत ते खुटीउपाड धंदे हे करण्यासाठीच काही माणसं झाडावर लावणारे, घरावर लावणारे, मंदिर मस्जिदीवर लावणारे काही बंदर पोचले गेले आहेत, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
हो, दोन सप्टेंबरचा जी
अरे इतना नहीं, अभी खत्म, अभी इतना बड़ा.